manoj jarange पाटलांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं मराठा समाजासाठी हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा जी आर काढला. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी आरक्षणाचा लाभ देणाऱ्या या निर्णयाची अंमलबजावणी देखील सुरू आहे. पण राज्यातील ओबीसी नेत्यांनी त्याविरोधात आक्रमक पवित्रा घेतला. त्यात राष्ट्रवादीचे मंत्री chhagan bhujbal आणि manoj jarange यांच्यात अतिशय टोकाचे शाब्दिक वार पलटवार बघायला मिळतात. अशातच शासनाच्या या निर्णयाला सध्या तरी स्थगिती देता येणार नाही असं उच्च न्यायालयाकडून स्पष्ट करण्यात आलंय. त्यामुळे आरक्षणाचा हा मुद्दा सामाजिक आणि राजकीय वातावरण आणखी तापवणार हे नक्की आहे आणि याचा सर्वाधिक फटका अजित पवारांच्या राष्ट्रवादीला बसण्याची शक्यता आहे. त्यामुळेच अजितदादांनी स्वतः या संदर्भात उघड नाराजी व्यक्त केली आहे. दुसरीकडे पक्षातूनच अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातोय अशी सुद्धा चर्चा रंगली आहे. तसा प्रयत्न कोण करतंय आणि कशासाठी, त्यामुळे अजित पवारांच्या पक्षाला खरंच फटका बसणार का, त्या संदर्भातील चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. मंडळी, सध्याच्या परिस्थितीत manoj jarange पाटलांना थेट अंगावर घेणं कोणत्याच पक्षाला आणि नेत्याला परवडणार नाहीये. पण तरी या आरक्षणाच्या मुद्द्यावरून manoj jarange आणि chhagan bhujbal यांच्यातील संघर्ष टोकाला पोहोचलाय. याची किंमत येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीला चुकवावी लागणार असा थेट इशारा manoj jarange patil यांच्या समर्थकांकडून दिला जातोय. manoj jarange यांनी तर थेट अजित पवारांवर कठोर शब्दात टीका केली आहे. अजित पवारांच्या पक्षाचे जास्त नेते मराठ्यांच्या विरोधात षडयंत्र करत आहेत. बीडमध्ये निघणारा मोर्चा अजितदादा पुरस्कृतच असणार आहे. अजित पवारांनी मराठ्यांचे शत्रू असलेले साप पोसले आहेत असं जरांगे म्हणाले. दरम्यान मंगळवारी रात्री राष्ट्रवादीच्या मंत्र्यांची आमदारांची बैठक पार पडली. त्यात अजित पवार यांनी कुणाचंही नाव न घेता पक्षातील नेत्यांना खडे बोल सुनावले. ते म्हणाले की काही नेते विशिष्ट जातीवर टोकाची भूमिका घेतात, त्याच्यामुळे पक्षाची प्रतिमा बिघडते आणि त्याची किंमत पक्षाला मोजावी लागते. अजित पवारांच्या वक्तव्यानंतर बैठकीत बसलेले chhagan bhujbal त्यावर काही बोलले नाही. पण बुधवारी माध्यमांशी संवाद साधताना भुजबळांनी सांगितलं की अजित पवार मला काहीच बोलले नाही. मला जर बोलायचं असतं तर ते थेट बोलले असते. मी अजितदादांना यापूर्वी स्पष्ट बोललो आहे की आपण पस्तीस वर्षांपासून समाजासाठी काम करतोय आणि शिवसेना देखील त्याच कारणानं सोडली होती. मी कुठेही गेलो तरी समाजाचं काम चालूच राहणार आहे, त्यात मला कुणाचंही बंधन नाहीये. आता यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे भुजबळ आपल्या भूमिकेवरून कदापि मागे हटणार नाहीयेत. शासन निर्णय आणि manoj jarange यांच्या विरोधातील लढा ते आणखी तीव्र करणार आहे. याचा राष्ट्रवादी पक्षाला फटका कसा बसतो की फायदा होतो हे येत्या काळात कळेलच. पण अजितदादांना पक्षातूनच मोठं आव्हान निर्माण झालंय एवढं नक्की आहे. आता अजितदादांना अडचणीत आणू पाहणारा पक्षातील दुसरा चेहरा कोणता, तर या संदर्भात राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांच्या नावाची चर्चा होते. त्याचं कारण म्हणजे भुजबळांच्या विधानानंतर लगेच प्रफुल्ल पटेल यांनी केलेलं वक्तव्य चर्चेत आलंय. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ओबीसी समाजाच्या हिताचे पूर्ण भान ठेवूनच बाकीचे निर्णय घेतले पाहिजेत.
तसेच सरकारची भूमिका देखील ओबीसी समाजाचे नुकसान होता कामा नये अशीच आहे आणि तशी काळजी पूर्णपणे घेतली जाईल. आता प्रफुल्ल पटेल यांचं हे विधान थेट भुजबळांच्या भूमिकेला समर्थन देणारं मानलं जात आहे. अजित पवारांनी किती उघडपणे नाराजी व्यक्त केली तरी पक्षातील वरिष्ठ नेतेच जर अशा पद्धतीने भूमिका घेत असतील तर यावरून राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांमधील मतभेद किती उफाळून आलेत हे स्पष्ट होत आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीत दोन गट पडत असल्याची जी चर्चा होतीये त्याला बळ देणारा आणखी एक चेहरा म्हणजे माजी मंत्री धनंजय मुंडे असल्याचं बोललं जात आहे. मराठा आरक्षणावरून त्यांची देखील भूमिका स्पष्ट होतीये. मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, पण ओबीसीच्या ताटातून नाही. ओबीसींच्या हक्कासाठी आपण लढत राहणार असं म्हणत धनंजय मुंडे देखील भुजबळांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. याशिवाय मागील अनेक दिवसांपासून त्यांच्या हाताला काम नाहीये असं स्वतः धनंजय मुंडे म्हणालेत. आता तरी मंत्रिपद द्या अशी अप्रत्यक्ष मागणीच त्यांनी भर सभेत प्रदेशाध्यक्ष तटकरेंसमोर केली होती. मुंडेंच्या विनंतीचा मान राखला जाईल, योग्य वेळी त्यांना मंत्रिपद दिलं जाईल असंच पक्षाकडून वारंवार त्यांना सांगण्यात येत आहे. त्यामुळे मुंडेंचा संयम तुटत चाललाय की काय असं वाटायला लागलंय. धनंजय मुंडे ओबीसी आरक्षणासाठी भुजबळांसारखी टोकाची भूमिका सहसा घेत नाही, पण आता ते सुद्धा थेट मैदानात उतरलेले दिसतात. मुंडे मंत्रिपदासाठी दबाव तंत्र निर्माण करत असल्याचीही चर्चा या निमित्ताने होतीये, पण त्यामुळे मराठा समाजात राष्ट्रवादी पक्षाची प्रतिमा डागाळत चालली आहे. यात उपमुख्यमंत्री अजित पवारांचाच ठरवून गेम केला जातोय असंही बोललं जात आहे. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार ओबीसी नेत्यांना कामाला लावून मराठा समाजाची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न तर करत नाही ना, अशी शंका कुठेतरी उपस्थित केली जाते. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीचं काय होणार ते पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. दरम्यान या सर्व घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.